पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्रजी कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या आदेशाने नाशिक रोड जेल रोड येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने बकरी ईद साजरी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांनी म्हटले की, देशात आणि महाराष्ट्रात सर्व जाती धर्माच्या वतीने बकरी ईद साजरी होत असताना पक्षाच्या वतीनेही सर्व जातीच्या वतीने येथे बकरी ईद साजरी करण्यात आली आहे. तसेच जिल्हाध्यक्ष शशीबाई उनवणे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थितीमध्ये बकरी ईद साजरी करण्यात आली. यावेळी जावेद शेख, शादाब शेख, रफिक टपारी, अलाउद्दीन अन्सारी, मुबीन खान, आब आबिद खान, अनिल भालेराव, शिरीष गांगुर्डे, रवी पगारे, राज निकाळे, नवनाथ माने, शरद सोनवणे, मुरली काळे, रमेश पाईकराव, गणेश भालेराव, प्रवीण कर्डक, मनोज अहिरे आदींसह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक प्रतिनिधी.
पार्टीच्या वतीनं त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी एकत्र येऊन मग ख्रिश्चन समाजाचे आमचे अनिल भालराव असतील, मुस्लिम समाजाचे जावेद जकारिया, रफिक दादा, हे सगळे आमचे बांधव, सर्व अल्पसंख्याक बहुजन समाज, दलित समाज, आदिवासी समाज सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मुस्लिम बांधवांना, सर्व जात धर्माच्या लोकांच्या वतीनं मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देत आहोत. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये हा बाबासाहेबांची राज्यघटना दिलेली आहे. त्या राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या धर्माप्रमाणे वागून दुसऱ्याच्या धर्माचा आदर केला पाहिजे आणि म्हणून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मुस्लिम समाजाचा हा मोठी ईद आहे, ही बकरी ईद म्हणजे ही सर्वांना मिळून, सर्व जात धर्माचे लोक मिळून या ठिकाणी एकत्रितरित्या आपण या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, जयदीपभाई कवाडे, शशीभाई उनवणे आणि सर्वच आम्ही इथे अनिलभाई भालराव आणि जावेद सगळे आम्ही, दादाभाई, आमचे मामा डोळस, या सर्वांच्या वतीनं, सर्व जात धर्माच्या लोकांच्या वतीने या ठिकाणी बकरी ईद आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. सर्वांना पुन्हा एकदा भारतीयांना बकरी ईदच्या लाख लाख शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय भारत. सलाम अलैकुम.
अज्ञात हल्लेखोरांनी बाळा कोकणे यांच्या गाडीवर हल्ला करून गाडीची तोडफोड केली आहे. या घटनेला आता राजकीय वळण मिळाले आहे. बाळा कोकणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिकमधील पदाधिकारी म्हणून काम करता. बाळा कोकणे सकाळी भेट देण्यासाठी बाहेर आले असता त्यांच्या हा प्रकार लक्षात आला. रात्री दोन अडीचच्या सुमारास काही अज्ञात गुंडांनी बाळा कोकणे यांच्या गाडीची तोडफोड केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे. उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकारी असलेले बाळा कोकणे यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि तात्काळ नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. त्यांनी निवेदन देत या प्रकरणी चौकशी करावी असे आयुक्तांना आदेश दिले आहे. उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यावर वेळ आली आणि राजाभाऊ वाजेंना जाग आली. खासदार साहेब, नाशिकमध्ये किमान तीन खून झाले आहेत. याला आठ दिवस उलटून गेले आहेत, मात्र आपल्याला पोलीस आयुक्तांची भेट घेणं सुचलं नाही आणि उद्धव ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि आपण तात्काळ पोलीस आयुक्तालयात पोहोचले. पदाधिकारी हे तुमचे आहेत, लोकसभा मतदारसंघातले मतदार तुमचे नाहीत का, असा प्रश्न यावेळी उपस्थित केला जात आहे. खासदार साहेब, नाशिक लोकसभा मतदारसंघातील जनता खूप आशावादी आहे. त्यांनी आपल्याकडून खूप आशा लावून ठेवल्या आहेत. आपण त्या लवकरच पूर्ण कराल अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी बाळा कोकणे यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गाडीवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांचा शोध पंचवटी पोलीस घेत आहेत. नाशिक प्रतिनिधी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्ला करण्याची ही दुसरी वेळ असल्यानं ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह पदाधिकारी यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आहे. यावेळी शहरात होणारे हल्ले रोखून शहरात शांतता कायम राखावी यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने पोलीस आयुक्तांना निवेदन देत मागणी केली आहे. नाशिक प्रतिनिधी.
काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून सी पी साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.
आषाढी वारीसाठी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूर येथे प्रस्थान झाले आहे. दरम्यान संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ पालखीचे सजावटीचे काम जोरात सुरू होते. पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरेही त्र्यंबक नगरीत दाखल झाले होते व त्यांनी पालखीचे दर्शन घेतले. यावेळी त्र्यंबक नगरीमध्ये हजारो वारकरी दाखल झाले होते. नाशिक प्रतिनिधी.